आम्हाला दोघांचं घ्यायचं एक सोबत बस. हा.
सिस्टर हटले की बस. दादा, दादा, एक मिनिट, एक मिनिट दोघांनी.
आज आपला आमचा आनंदाचा क्षण आहे आणि हा आनंदाचा क्षण आम्ही रक्तदान करून साजरा करत आहे. रक्तदान हेच श्रेष्ठ दान आहे.
आमची खूप इच्छा होती की आमच्या जीवनाची सुरुवात ही कोणत्या तरी शुभ कार्याने व्हावी, म्हणून आम्ही आज रक्तदान करून दोघांची जीवनाची सुरुवात रक्तदान करून लग्न सोहळा, आधी रक्तदान करणे नंतर लग्न सोहळा पार पाडायचा असं आम्ही निश्चित केलं होतं. आज ते कार्य आम्ही पार पाडलं आणि इथे प्रहारच्या कार्यकर्त्यांनी खूप प्रमाणात म्हणजे असंख्य संख्येने रक्तदान करून खूप रुग्णांना, सर्व लोकांना खूप मदत होणार आहे याकडून.
कोणच दिली नाही, शेवटी मामाचीच केली. आणि त्या मामाच्या पोरगी करायसाठी ज्या माणसाचा मुख्य हातभार आहे ते आमचे गोलूभाऊ मावरे आहेत, भावासाठी मामाची पोरगी केली. पण लग्नाचा सोहळा या माणसाने युनिक पद्धतीने साजरा केला. आबा गोलूभाऊ, आमच्याकडे म्हटलं लग्न म्हटलं की रात्री शिशान दिवसा डीजे पोटे झिंगाट नाचतात. मला भल्लं चांगलं वाटलं तुमचं.
आमचे प्रहारच्या कार्यकर्ते आमची एक वेगळा आम्ही करतो, जे जे कोणी करत नाही ते आम्ही करतो. नरदेव गोळ्यावर निघते आम्ही बंडीत काढला. नरदेवासमोर बँड असते, आम्ही वारकरी समुदायामधून पार पाडला. अजून त्यामध्ये एक रक्तदान शिबिर केलं नरदेव आणि नवरीनं. ऋतुजा आमच्या घरचे सून होत आहे, त्यांना पहिले सुरुवातीलाच म्हणजे खुशीच्या माहोलमध्ये रक्तदान करून हे चांगलं एक मेसेज पोहोचवला जनतेकडे. आणि दुसरा विषय आहे का आम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याला बियाणे वाटप आणि शैक्षणिक मदत आमच्या परीने आम्ही करणार आहोत.
वर्षाकरिता लागलेलं शैक्षणिक साहित्य वळगे परिवार व मावरे परिवारातर्फे या विवाहानिमित्त भेट देत आहोत आपण. या तर वनिता विनोदराव उके, श्रीमती विनोदा विशेष सहकार्याने या सर्व वनिता सुरेश काळमेघ. मी हो बोला ना.
त्यांचा आदित्य संदीपराव इंगळे, पूर्णमती संगीताताई नरेंद्र चट्टे, गौंदाळ खराळा, अर्चना प्रमोदराव गण्य बच्चू भाऊ कडूतर्फे घ्या साहित्य. शेवटचा आहे राधिका मंगेशराव भुरे. श्री कडूंनी 2004 साली सुरुवात
तर माझ्यासोबत सन्माननीय बच्चू भाऊ आहेत. बच्चू भाऊने असाही काहीतरी कार्यक्रम राबवला, तसाच कार्यक्रम त्याच्या कार्यकर्त्यांनी राबवला. बच्चू भाऊ, काय राजू नवरदेव काढला, बैलगाडीत नवरदेव, पुढे दिंडी, इकडे आलो पालो गद्दा नाही केलं आणि इकडे राजू जे आमच्या विधवा भगिनी आहेत यायले साहित्य वाटप केलं. आजचा हा विवाह आणि आजकाल जे होऊन राहिले याच्या लोकांच्या डोळ्यात जरासं काहीतरी काजळ भरायसाठी काही एखादा असं वाटतं का तुम्हाला जरा शिकवण?
कहारचा विचार हा इतरांच्या विचारापेक्षा फार वेगळा आहे. धर्मजातीच्या विवादात न पडता खरं तर देण्याच्या आम्ही दानात तो आम्ही स्वीकारत असतो. जसं लग्नामध्ये अन्नदान आणि कन्यादान होतं, त्याला जोडून आम्ही रक्तदान केलं ते माहुरेनं. आणि या दोघाही परिवाराचं जर मानावं तेवढे उपकार कमीच आहे. एखादा चांगला संदेश लग्नातून सुद्धा दिला जातं. एक चांगली सुरुवात या माध्यमातून गोलू मावरे त्याच्या भावाच्या लग्नाच्या माध्यमातून केली, त्याबद्दल त्यांचं खरं तर मानावं तेवढं, अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. आणि कन्यादानात असलेलं रक्तदान आणि त्याच्यातून विधवा महिलांना दिलेलं बीज आम्ही पाहतोय बीज दान, या सगळ्या एकंदरीत विचाराला, या सगळ्या विचित्र वातावरणाला एक चांगल्या प्रकारचं दिलेलं उत्तर आहे असं मी समजतो. कारण आपण पाहतोय का लग्न म्हणजे डीजे, त्याच्यात नाचणं, आता हळद आली, हळदीत पिवळे कपडे, पिवळे साड्या, पिवळे काय म्हणते ड्रेस असतं, सगळं म्हणजे सगळं उधळपट्टीसाठी आलेली अवस्था आहे. पण त्या उधळपट्टीत आनंदात दुसऱ्याचं जीवन आनंदित व्हावं हा केलेला विचार म्हणजे छत्रपतीचा विचार आहे, जिजाऊचा विचार आहे, महात्मा फुल्यांचा आणि अहिल्याबाई होळकरांची आज जयंती आहे. खास करून त्यांनी वर्षश्राद्ध रद्द करून जडीत गावाला पैसे दिले होते आणि पहिल्यांदा रीतिरिवाज मोडला, आर पार केला. 101 बामण विरोधात गेल्यानंतर त्यांना आपलं करून घेतलं आणि त्यांच्याजवळूनही पैसे घेतले आणि सगळा पैसा जळलेल्या गावात दिला. त्या अहिल्यादेवी होळकरांची आज जयंती आहे आणि अतिशय चांगला योग आहे. आणि या महापुरुषांनी दिलेली शिकवण फक्त फोटो लावापुरती नाही, तर ते कृतीतून यांनी जे निर्माण केली याला बच्चू कडूचा मानाचा मुजरा आहे.
Okay, done.